नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आवळ्याचा मुखवास किंवा आवळ्याची सुपारी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळे आलेले आहेत, तर आपण अशा प्रकारे आवळ्याचा मुखवास बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हा आवळ्याचा मुखवास बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो अगदी फ्रेश असे आवळे घेतलेले आहेत. आवळे आधी आपल्याला स्वच्छ धुवायचेत आणि ते कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आहेत. आता हे आवळे आधी आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी ते एक ते दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की यावरती चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे सगळे आवळे आपल्याला ठेवायचे आहेत. हे आवळे आपल्याला एक सात ते आठ मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. अगदी जास्त मऊसर वाफवण्याची गरज नाही आहे, फक्त एक सात ते आठ मिनिट हे आपण वाफवून घेणार आहोत. तर आता यावरती झाकण ठेवूया. तर एक सात ते आठ मिनिटे झालेली आहेत. यावरचं झाकण मी काढलेलं आहे. आवळे आपले उकडले गेलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे आवळे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे आवळे थंड झालेले आहेत. आता हे आवळे आपण किसून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती सगळे आवळे आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचे आहेत. बघा, आवळे जर जास्त उकडले गेले तर ते किसताना त्याचे अशा प्रकारे फोडी तयार होतात आणि ते व्यवस्थित किसता येत नाहीत. त्यामुळेच आवळे आपल्याला जास्त उकडून घ्यायचे नाहीयेत, अगदी ते मऊसर असे करायचे नाहीयेत. आता इथे मी बारीक किसणीचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर मोठ्या होलवाल्या किसणीचा वापर केला आणि ज्याचा जाड किस तयार केला तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे आवळ्याचा किस तयार होतोय. अशाच प्रकारे आपल्याला सगळे आवळे किसून घ्यायचेत. तर इथे बघा, आवळ्याचा किस आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथे मीठ घालणार आहोत. तर अर्धा किलो आवळ्याच्या किसासाठी आपल्याला एक चमचा भरून यामध्ये आपल्याला साधं मीठ घालायचं आहे आणि दीड चमचा यामध्ये सैंधव मीठ घालायचं आहे. तर अर्धा किलो आवळ्यासाठी हे मिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. अगदी बाजारात मिळते तशीच आवळा सुपारी आपली तयार होते. आता मसाल्यांमध्ये बघा, मी इथे एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे थोडेसे हलकेसे तव्यावरती भाजून घेतले आणि त्याची मी पावडर करून घेतलेली आहे. तर ही पावडर यामध्ये घालायची आहे आणि आता हे आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर टाकलेले सगळे मसाले या किसाला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला हलकासा तिखटपणा हवा असेल तर यामध्ये तुम्ही काळी मिरीपूड घातली तरीही चालेल. मी त्याचा वापर इथे केलेला नाहीये. तर आता बघा, हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला अगदी पातळसर ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ताटामध्ये पातळ असं पसरून घेणार आहे आणि हे आपल्याला उन्हामध्ये ठेवून वाळवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर एखाद्या प्लास्टिकच्या जाड पेपरवर पसरवून ठेवलं तरीही चालेल. तर बघा, दोन्हीही ताटे मी उन्हामध्ये ठेवलेली आहेत.
तर बघा, साधारण एक दोन दिवसानंतर इथे आपली आवळ्याची सुपारी किंवा आवळ्याचा मुखवास अशा प्रकारे तयार झालेला आहे. हा मुखवास अगदी हवाबंद डब्यामध्ये भरून जर तुम्ही ठेवला तर अगदी वर्षभरापर्यंत आरामात टिकतो. बघू शकता, अगदी बाजारात मिळतो तसाच मुखवास इथे आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे आवळ्याचा मुखवास नक्की तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.